घटस्थापनेनं नवरात्राला प्रारंभ झाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चॅनल बीच्या वतीनं अंबाबाई मंदिरातील पूजा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पालखी सोहळा यांचं थेट प्रक्षेपण सुरू झालंय. पाचशे पस्तीस क्रमांकाच्या बी भक्ती वाहिनीवर संपूर्ण दिवसभर अंबाबाईचं दर्शन आणि सांस्कृतिक कार्यक्रम पाहता येतील. याशिवाय तुळजापूरमधील तुळजाभवानी मंदिर आणि पंढरपूरमधील रुक्मिणी देवीची महापूजा बी टीव्हीच्या प्रेक्षकांना घर बसल्या पाहता येईल. दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या दसऱ्यापर्यंतचे सर्व धार्मिक विधी आणि सांस्कृतिक कार्यक्रम थेट प्रक्षेपणातून पाहण्याची सुविधा पाचशे पस्तीस क्रमांकावर सुरू करण्यात आली आहे.
Kolhapur च्या अंबाबाई मंदिरातील रोजची महापूजा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि रात्रीचा पालखी सोहळा तुम्हाला घर बसल्या पाहता येणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती रोहन व्हिडिओचे देवदत्त आमले यांच्या सहकार्यातून याही वर्षी पाचशे पस्तीस क्रमांकाच्या बी भक्ती चॅनेलवर नवरात्र उत्सव लाईव्ह सुरू करण्यात आलंय. दिवसभर अंबाबाई मंदिरातील सांस्कृतिक कार्यक्रम आणि त्याचवेळी देवीचं दर्शन आपल्या टीव्हीवर पाहता येईल. Kolhapur आतील अंबाबाई मंदिरासह पंढरपूरमधील रुक्मिणी देवीची महापूजा, तुळजापूरमधील तुळजाभवानी देवीचं दर्शन बी भक्ती चॅनेलवरून घर बसल्या मिळणार आहे. त्यासाठी बी भक्तीचे सूरज निकम, माणिक जकाते, सचिन पोरे, विक्रांत पाटील, निलेश तावरे, प्रसन्न मालेकर, उमाकांत राणिंगा, संजय कदम, शेखर पाटील असे तंत्रज्ञ आणि कलाकार परिश्रम घेत आहेत.